गर्दीतल्या या जगात जेव्हा शब्द अपुरे पडतात, तेव्हा मनाचे कोपरे एका वहीत साठतात, जिथे नावात काही नसतं, पण भावनात सर्व काही. अशाच आपल्या मनाची ही अनामिक वही. कधी डोळ्यातली आसवं शाई बनून उतरतील, कधी ओठांवरची हसू शब्दातून बिखरतील. तुमच्या माझ्या जगण्यातले ते न बोललेले क्षण इथेच मांडणार आहोत आपण, होऊन अगदी लहान. ना भीती कुणाच्या टोमण्यांची, ना जगाचं दडपण. या वहीच्या पानात गवसले आपले हरवलेले बालपण. तुमच्या काळजातलं गुपित जेव्हा माझ्या शब्दातून येईल, तेव्हाच या अनामिक वहीचा प्रवास सार्थकी लागेल. कधी अपूर्ण राहिलेली ओळ, तर कधी सुकलेलं फूल असेल, पण प्रत्येक शब्दात मात्र आपलं निखळ मन असेल. चला तर मग, आज काळजाचा एक कोपरा उघडूया या कवितेच्या जगात. आपण पुन्हा एकदा स्वतःला भेटूया. सुरू होतोय अनामिक वहीचा हा सुंदर अन देखणा प्रवास. तुमच्या प्रेमाची आणि प्रतिसादाची हीच मनी आस.